आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्षपदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे व प्रभाग क्रमांक अकरा मधील नगरसेवक पदाचे उमेदवार शुभम कैलास काळे, सोनम अरुण त्रिभुवन यांनी प्रभाग क्रमांक अकरा मधून भव्य दिव्य अशी रॅली काढून विजयाच्या दिशेने वाटचाल करण्यात आली. यावेळी सौ चैतालीताई आशुतोषदादा काळे व सौ स्वाती संदीप कोयटे या देखील उपस्थित होत्या. नागरिकांचा या रॅलीसाठी प्रेम, उत्साह, प्रतिसाद मिळत आहे. एस जे न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
आमदार आशुतोष दादा काळे आणि तुमच्या सगळ्यांसमोर नगराध्यक्ष पदासाठी जो चेहरा उभा आहे काकासाहेब कोयटे आणि इतर सगळ्यांच्या मिळून मी तुम्हाला सांगते की योजना तर बंद होणार नाहीच आहे अजिबात. दादा जर निवडून आले तर ती कायम राहणार आहे. आणि आता सगळ्यांना खूप जास्त विचार करण्याची गरज आहे की आपले आमदार कोण आहेत सध्या, कोण आहेत? आशुतोष दादा काळे. अजून किती वर्ष ते आमदार राहणार आहेत? चार वर्ष. ते कोणत्या पार्टीचे? घड्याळीचे आहेत ना. त्याच्यानंतर काकासाहेब कोयटे निवडून आले तर कुठून येतील? घड्याळीकडनं. आणि त्रिभुवनताई, त्याचबरोबर आपले दादा काळे दादा जर निवडून आले, शुभम दादा, तर ते पण घड्याळीकडनं निवडून येतील. आणि घरी सगळे सख्खे एकत्र बसले तर घराचा विचार चांगला होणार आहे ना. आणि सख्खे सावत्र सख्खे सावत्र आले तर काय होईल? ते भांडतील आणि आपण फक्त तमाशा बघत राहणार. त्यामुळे थोडंसं डोकं लावा आई बहिणींनो, तुम्हाला साथ घालते, विचार करा आणि सगळेचे सगळे सीट घड्याळीचेच निवडून आले पाहिजे. त्याला खूप कारण आहेत. त्यातलं एक कारण की सगळे आले वरतून खालपर्यंत तरच कामं होतील. आणि त्याचबरोबर काकासाहेब कोयटे हा चेहरा जनसामान्यासाठी नवीन नहीं है. काकाजी किसी के लिए नए नहीं है. पच्चीस साल से काकाजी राजकारण से दूर थे, लेकिन फिर भी समाजकारण को उन्होंने कभी रुकने नहीं दिया. हमेशा समाज के लिए कुछ न कुछ करते हैं. आपके एरिया में भी गरीब लेडीज या जो भी दादा दादी है उनको टिफिन आता है, तो वो काका जी कोयटे निस्वार्थ भावना से जो लोग नहीं कहीं काम पे जा सकते, जिनको उनके बच्चे नहीं संभालते या जिनका कोई नहीं है, उनके लिए निस्वार्थ भावना से छह से सात साल से रोज रोज मतलब तीन सौ पैंसठ दिन डब्बा भेजते हैं. कौन करता है आजकल? अपना खुद का बच्चा भी नहीं चाहता है कि ऐसा कुछ मैं करूं तो मैं क्या कमाऊं, तुझको क्या खिलाऊं, ऐसे डायलॉग होते हैं. लेकिन ये बंदा फिर भी चाहता है कि जो मेरे गांव में मेरे लोग हैं उनकी मैं हमेशा सलामती चाहूँ. और ऐसा बंदा अगर यहाँ पालिका में आता है तो उसके हाथ में अगर चीजें आती है, अलग अलग स्कीम्स आती है, ऊपर से आने वाला नहीं रहा है, कोई आपको डरा नहीं रहा है, आपका दिल, आपका दिमाग और वो मशीन इतना ही वहां पे रहेगा. सोच समझ के तीनों भी बटन घड़ी के दबाइए और कोपरगांव के विकास में अपना योगदान दीजिए. इतनी मैं गुजारिश सबको आज यहाँ पे करूंगी. आप इतने तादाद में हमारे साथ आए हैं, जीतने के बाद भी हम जश्न एक साथ मनाएंगे. आपल्याला सगळ्यांना गुलाल खेळायचा आहे आणि तो विजयाचा गुलाल राष्ट्रवादीच घेऊन जाणार आहे यावेळेस, हे मी ठामपणे सांगू शकते, कारण वारं फक्त एकच आहे, ते म्हणजे राष्ट्रवादीचं, घड्याळीचं आणि घड्याळीचं. खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकवीस तारखेला आपण भेटू विजयाचा गुलाल खेळायला. धन्यवाद.
काय सांगशाल ताई, तुम्ही आता अकरा नंबरच्या रॅलीमध्ये तुम्ही सहभागी झालात, काय आहे?
नाही, लोकांची प्रतिक्रिया खूप चांगली आहे. आशुतोष दादांनी कामही केलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे महिला भगिनी खूप खुश आहे की आपल्याला पाणी हे आता जे वीस वीस दिवसाआड यायचं ते आता आपल्याला तीन चार दिवसामध्ये पाणी येतं. त्यामुळे महिलांच्या मनामध्ये आशुतोष दादांबद्दल आणि घड्याळाबद्दलचं जे प्रेम आहे ते दिसून येत आहे. ज्या ज्या वेळेस आम्ही फिरतोय, महिला स्वतःहून घराच्या बाहेर येऊन भेटताय, तर त्याबद्दल खूप आनंद वाटतोय. आणि हेच जे त्यांचं जे आहे की हे जे चाळीस वर्षापासून रखडलेला जो प्रश्न होता तो जो सुटलेला आहे. मला एवढं माहिती आहे की त्यांच्या हृदयातून ते घड्याळालाच मतदान करणार आहेत. त्याच्यामुळे अं, सगळ्यांनीच, मी सगळ्यांना विनंती पण करते की हे दोघंही उमेदवार आणि त्याचबरोबर काकाजी कोयटे या तिघांनाही, तिन्ही घड्याळाला आपण मतदान जास्तीत जास्त करावं. आपल्याला कोपरगावचा विकास करायचा आहे, अस- अजून सारे कामं, भरपूर सारे कामही पुढे करायचे आहे. आणि लोकांना एक विश्वास जो आशुतोष दादा आणि त्यांच्या पॅनलवरती आहे तो त्यांनी उद्या मतदानाद्वारे घड्याळाला जास्तीत जास्त मतदान करून तो विश्वास कायम ठेवावा. पुढेही आपल्याला सगळ्यांना मिळून कोपरगावला पुढे घेऊन जायचंय. जसं घड्याळ पुढे चालतं त्याच पद्धतीने आपल्यालाही कोपरगावला पुढे चालत न्यायचंय. एवढंच मी इथं बोलेल व माझे दोन शब्द संपवते.